साईमय सकाळ मित्रांनो. वर्षभर आस लागली होती तुझ्या दर्शनाची, तुला डोळे भरून पाहण्याची. उजळली ती सोनेरी पहाट सद्गुरू साईनाथा तुझ्या पालखीची. पालखीचा पहिला दिवस म्हणजे आम्हा साई भक्तांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भक्तीचा ग्लो आणि एक वेगळाच आनंद. पांढरा कुर्ता, लेंगा, त्यावर भगवा गमछा. हा आमचा गणवेश नाही, तर हा आमचा अभिमान आहे. आणि 11 दिवस आमच्या सोबत असणारी आमच्या साई भक्तांची ओळख ही आमची ID, म्हणजेच आमच्या पदयात्रेचं मंगळसूत्र. सकाळी घरातून निघताना आई वडिलांचे आशीर्वाद घेतले. काका काकू ते इस्त्रीवाल्या भैयापासून ते लहान मुलांपर्यंत सर्वे म्हणत होते, साईराम नीट जा रे आणि साईनाथांना आमचा नमस्कार सांग. आणि मलाडवरून आज साई पालखी निघणार म्हटल्यावर प्रत्येक मलाडकरांमध्ये आनंदमय वातावरण आहे. प्रत्येक भक्तांच्या मुखी एकच धून आणि एकच नाम.
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे साईनामाचे खुळ लागले.
प्रत्येक यात्रेची एक सुरुवात असते असं म्हणतात आणि आमच्या मलाड ते शिर्डी साई पालखी पदयात्रेची सुरुवात म्हणजे आमच्या मलाडच्या सोमवार बाजारातील आई पाटलादेवीचं मंदिर. हे मंदिर फक्त एक देवस्थान नाही, हे आमच्या मलाडच्या इतिहासाचं सजीव प्रतीक आहे. असं सांगितलं जातं की सुमारे 300 वर्षापूर्वी जेव्हा मलाड एक छोटं कोकणी खेड होतं, त्यावेळी येथे पाटलादेवीची मूर्ती जमिनीतून प्रकट झाली होती. पाटलादेवी म्हणजे पाताळाची देवी, जिच्या नावारूपाने आज पाटलादेवी हा शब्द आला. म्हणूनच ती मलाडची या भूमीची रक्षण करती आहे. जुन्या काळात गावकरी इथे पीक लावण्याआधी आणि समुद्रकिनारी जाण्याआधी या देवीला नारळ चढवायचे. आम्हा मालाडकरांना साई भजनाचं वेडसुद्धा या मंदिरातूनच लागले. हीच जोड आहे आमच्या मलाडच्या साई भक्तांची आणि आई पाटलादेवीच्या आशीर्वादाची.
कलासेवा मित्रमंडळ साई मंदिर वडारपाडा. गेले 19 वर्ष याच ठिकाणाहून आमच्या साई पालखीचा शुभारंभ होतो. या मंदिराचे खास वैशिष्ट्य सांगतो. येथे सद्गुरू साईनाथांची मूर्ती 1978 साली स्थापित झाली होती. मलाडमधील हे पहिलं साई मंदिर असंही ओळखले जाते आणि तेव्हापासूनच इथून दरवर्षी पालखी निघते. म्हणतात ना, जिथून साईनामाचा जप चालू होतो तिथूनच श्रद्धेचा प्रवास सुरू होतो. ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषात मलाडभर ही पालखी निघाली. लोक आजूबाजूला उभे राहून सद्गुरू साईनाथांना नमस्कार करून फुलांचा वर्षाव करत होते आणि भक्तीची लाट ही पूर्ण मलाडमध्ये पसरली होती.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
साईमाई संध्याकाळ प्रवास सुरू केला आहे मी आणि इंटेंटीनी. बाकीचे सर्व पुढे गेले आहेत. तर जय साईनाथ. बाकी तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, तर चला चालू करूया. तर आपला डीजे कसारा आणि आदित्य कदम. जय साईनाथ, जय शंकर, जय साईनाथ भाई, जय साईनाथ. आपल्याला भेटायला आले रात्रीच्या हॉल्टपर्यंत. चला हे याला सोड.
नाही नाही.
जय बजरंगबली.
जय बजरंगबली.
शेवटची निशाणी दिसली आहे आम्हाला. जय साईनाथ. बोलते भाई.
मी बोललो मामाला चिकन राईस चिकन नूडल्स खायचंय का?
काय हो मामा,
जय साईनाथ.
प्रवास सुरू झालाय आमचा.
प्रवास चालू झालेला आहे भावांनो, फुल 9 दिवस मचवणार आहे. बघत राहा भाईचे ब्लॉग बघत राहा, कारण माझे ब्लॉग नाहीये.
हो अरे
भाईच्या ब्लॉग मध्ये मला बघत राहा.
जय साईनाथ, जय साईनाथ. आपला दगड्या हा आणि आपले मामा जय साई पालखीमधले.
साईराम, जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ. मी एक वर्ष यांच्यासोबत चाललोय ना.
आता आता दुसरा वर्ष.
आपली जय साई पंकजभाईची पालखी होती नालासोपारा ते शिर्डी रामनवमी निमित्त आम्ही चाललेलो एकत्र. तेव्हा मामा आमच्या सोबत होते. किती वर्षानंतर आपण आता सोबत चालू?
आनंद.
2, 3,
आता हे तीन वर्ष, तिसरा वर्ष.
3 वर्षानंतर आता आम्ही सोबत चालू.
हो, आणि पहिला वर्ष आहे माझा.
जय साईनाथ. आजचा पहिला दिवस आणि हा ओम ब्रह्मांड साई सेवा संघासोबत यांचं पहिलं वर्ष आहे.
साई सेवक मध्ये 22 वर्ष झाले.
हो क्या बोलतात, साई सेवक सोबत 22 वर्ष चालले.
हो, 22 वर्ष. हो, जय साईनाथ, साईराम, साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ. चालतं.
जय साई.
किती वर्ष आहे तुझं?
चौथा. तो माझी बॅग 1 2.
ओ आपला टेम्पो, बॅगेचा टेम्पो.
आपली बॅग पण पहिलाच आहे, काय टेन्शन नाही.
जय साईनाथ, जय साईनाथ भाई, जय
काही नाही.
बस चाललो मी आणि सागर आता ही टेम्पोची बॅगांची टेम्पो घेऊनच चाललोय पुढे.
साईनाथ.
आतमध्ये टाक, आतमध्ये टाक.
साईराम. हो म्हण्या भाई, साईराम.
नाही मला बोलला ना तू सागरला विचारतो.
हा आमचा बॅनर. साईराम बाबू, तू चालत नाही?
नाही, शाळेला सुट्टी नाही ना.
अरे बापरे, मग कधीपासून?
लास्टच्या दिवशी आता.
शेवटच्या दिवशी येणार?
हा.
चल साईराम.
साईराम.
चलो ना ऐसे यार.
तू बता देता भाई तू की ऐसे है वैसे है.
अरे पर सुनो ना
अरे भावा
या दोघांची बघा आल्या आल्या भांडण सुरू झाली.
मेरे भाई, उसको वो सत्य है.
तर आपला अजय आलेला आहे. बाय, जय साईनाथ. मी निघालो, चला चला.
माझ्या साईंना भेटाया तू येता.
ए बापरे, आपला साहिल गंगावणे भाई आलेला आहे छत्री घेऊन.
साईराम साईराम.
अरे भाई जय साईनाथ. चाललास? ट्रेन पण आली बघ मागून.
चाललास का रे? नको ना तू जाऊ.
चल जय साईनाथ. हा भाई
हा चल चल. साईराम.
विक्की भाई, ट्रेन दिखाओ आपका. भाई चालतोय तरी पण. जय साईनाथ. तुझ्या जिद्दीला आणि तुझ्या भक्तीला माझ्याकडून सलाम आहे. जय साईनाथ, जय साईनाथ. हे तेरा पैर संभाल रे बाबा.
से है कहना चलो है शिर्डी जाना.
चलो हे शिर्डी जाना.
सारा
जमाना,
सारा जमाना
जमाना
साई बाबा का दीवाना, जमाने से है कहना, चलो शिर्डी जाना,
साई बाबा का दीवाना, जमाने से है कहना, चलो शिर्डी जाना,
भूल गया, भूल गया, बीच में भूल गया.
चलो है शिर्डी जाना.
चलो हे शिर्डी जाना.
अरे ओ अक्षय भाई, मिथुन भाई, अक्षय भाई, जय साईनाथ. हे सांग सांग ह्याचा विषय सांग अक्षय भाऊचा.
हे अक्षय भाऊ जे होते पाचशा पालखी, ते आपल्या साईलीलामध्ये आम्ही चालायचो चालायचो आणि चालता चालता भाऊ पोचायचेच नाही.
साईलीला. हा,
तर भाऊ 15 मिनिटावर जरी असतील तरी लाईव्ह लोकेशन पाठव, आले 5 मिनिटावर तरी लाईव्ह लोकेशन पाठव, पूर्ण जोपर्यंत हॉल्टवर पोचले तरी लाईव्ह लोकेशन पाठव.
हॉलवर पोहोचले.
म्हणजे त्यांना आमच्या बाजूला मांडी घालून बसणार नाही तोपर्यंत लाईव्ह लोकेशन पाठव. मग भाई एकदा ते अँड लाईव्ह लोकेशन.
आता तासाचा लाईव्ह लोकेशन.
हा एकच.
यावर्षी नाही टेन्शन.
ते ऑर्डर दे, 2 प्लेट राईस बोल.
हा, चिकन राईस
ए अरे
या नमन बुवा.
आपला निखिल भाई आलाय, जय साईनाथ.
जय साईनाथ.
ओ अजय कुठे? अजय Come back, किती वर्षानंतर पालखीत.
जय साईनाथ bye.
हा भाई, 2 साल के बाद.
2 साल.
अरे भाई कधी आलास? जय साईनाथ, जय साईनाथ. तर आपल्या निखिल भावाचा पण युट्यूबला चॅनल आहे.
DXN blog.
हा, तर आपल्या भावाला पण जाऊन बघा, खूप चांगले व्हिडिओ एडिट स्वतः करतो आणि खूप चांगले व्हिडिओ आहे त्याचे, जाऊन बघा. जय साईनाथ.
कधी पाहिजे?
आपला शुभम यादव आलाय भाई.
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
मचावून टाकू.
हो, जय साईनाथ.
10 दिवस, 7 दिवस.
खाऊन ना खाऊन. तर आपला सचिन भाऊ आलाय, काळोखामध्ये दिसत नाही कारण आम्ही आरे कॉलनीमध्ये आता. हे कुठे गेला सोनू? ओ, जय साईनाथ.
जय साईनाथ.
हे भाई तू येत नाही.
नाही ना भाऊ, जय
जय
अरे पाहिजे
साईनाथ.
साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ, जय.
7 तारखेला येईल, 7 ते 11.
हा ठीक आहे, चालेल चालेल. सोनू झोपला, सोनू झोपला.
आता उठून आले.
अरे बापरे, म्हणजे झोपलेलाच वाटतं दिवसभर. संडे ना,
चालू आहे भाई, चालू आहे.
वर्ल्ड कप, World cup.
4 wicket, 4 Wicket, 124, 4 wicket.
हा, मग काही टेन्शन नाही, जिंकू आपण.
हा
हा वर्ल्ड कप पण आपलाच.
नक्कीच पाहिजे.
आता शुभम यादव, आज जेवणाला काय तुला माहिती असेल ना?
काय खिचडी, बाबांचा भंडारा पहिल्या हॉटेलला देत असतं भाई, आपलं फिक्स असतं ना.
जेवायला काय आज? खिचडी आहे. तुला कसं माहिती? अरे बापरे.
तेव्हाची वाट बघा रे.
हा, एक तास झालं वाट बघते.
मग उभी ना साईराम, एक तास झाली वाट बघतोय.
साईराम बोल, साईराम बोल. हा.
काढा.
तुम्ही पण जा, तुम्ही पण जा. अनिकेत हिरे, तू येतो पालखीला? 6 वर्ष झाले येतो तू? खरं झालाय बघा का कसा 6 वर्ष चालून. आणि आपला बर्थडे बॉय, आपल्या भावाचा काल वाढदिवस होता, भावाला भरभरून शुभेच्छा द्या. अरे भाई कार्तिक भाई, जय साईनाथ. हो राके दादा, जय साईनाथ. साहिल भाई पण आलेत त्यांच्यासोबत, हे साई बंधू आणि आपले हे साई बंधू अजय आणि हे दुसरे साई बंधू आलेले आहेत. साईराम. अमन पटेल लागे, अमन पटेल.
हा अमन भाई, जय साईनाथ.
पाहुणा पाहुणा बघा तोंडाची बघा काय हालत केली आहे. पालखीला येणार होता चालत, हे सब मत दिखा.
ऍक्सिडेंट झाला.
काय ऍक्सिडेंट?
ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झाला,
म्हणजे हसलं
ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट.
इधर ही टाके तुडवा देंगे भाई.
आमचा रात्रीचा हॉल्ट.
बीटी.
तिकडाला काय दाखवलं नाही आ रहे फिर चल के.
साईराम मंडळी, आपण पोचलो आहे श्री क्षेत्र श्री स्वामी समर्थ मठ. लेके जा, लेके जा, लेके जा.
साई तेरी पालखी का मंजर सुहाना है, हर दिल में बस तेरा ही ठिकाना है. ना सिर पे ताज चाहिए ना दुनिया की शान, साई बस तू ही हमारा खजाना है. सुनो साई, तेरा दीवाना आज फिर हाजिर हुआ है. दिल का हर अरमान तेरे आगे झुका है. फूल तो बस एक बहाना है मेरे साई, असल में पूरा जीवन तुझको सौंपा है. साईमय रात्र, आजचं जेवण.
हा, जय साईनाथ, जय साईनाथ.
चल भाई, जय साईनाथ.
चल भाई, जय साईनाथ.
सावकाश जा, पोचल्यावर मेसेज कर रे.
जय साईनाथ.
हा येणार आहे उद्या परत चालत.
उद्या भेटू आपण.
कसा राहा.
चला, गुड नाईट. साईमय रात्र, सॉरी.
रात्र झोपून जा.
बॉबी पण तिकडे झोपलाय. हा मामा, जय साईनाथ. कधी येतोय मामा विचारतात आहे. दिवसभर चालून मग आम्ही पोचतो आमच्या रात्रीच्या मुक्कामाला, आरे कॉलनी, गोरेगाव, स्वामी समर्थ मठ. हा मठ फार प्रसिद्ध नाही, पण फार सामर्थ्यवान आहे. 1990च्या शतकात इथे एक साधू आले होते, ज्यांनी स्वामी समर्थांचं नामस्मरण करत इथली साधना सुरू केली होती. म्हटलं जातं की रात्रीच्या वेळी आजही या मठाच्या परिसरात जय जय रघुवीर समर्थ हा नाद ऐकू येतो. इथे मुक्काम म्हणजे फक्त विश्रांती नाही, तर ती एक ऊर्जेची पूर्ण भेट आहे. भक्ती, समाधान आणि नवीन ताकद घेऊन आम्ही दुसऱ्या दिवसासाठी साईनाम घेऊन सुरुवात करू. तर भेटूया दुसऱ्या दिवशी. साईमय रात्र मित्रांनो.